तर मी तिथं त्यांना विचारायला गेले की बाबा तुम्ही इथं काय करताय तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला काय करायचं आहे तुमची जागा नाही तुम्ही तुम्ही का असं करताय इथं तुम्ही का करताय तर मी त्यांना इथं ज दळणवळणाची जागा आहे मुलांच्या स्कूलच्या बस वगैरे येतात त्याच्यानंतर आमचं व्यापाराचं जागा आहे तिथं तर तुम्ही हे करू नका मी त्यांना सांगत होते पण त्यांची आरीरावी चालूच होती मग मी माझ्या मिस्टरांना फोन करून सांगितलं की इथं माझ्यावरती म्हणजे लोक आहेत भरपूर आणि शिबी गाडी वगैरे देत आहेत तर मग त्यांना फोन करून पोलिसांना बोलवण्यासाठी सांगितलं तर ते त्यांनी पोलिसांना फोन पण केला पण पोलिसांचा फोन लागला नाही त्यांना स्वतः ते पोलीस स्टेशनला गेले आणि पोलीस स्टेशनला गेल्यावरती स त्यांनी सांगितले की असं तिथं प्रकार होते अतिक्रमणाचा वगैरे चालू आहे आणि माझ्या मिसेसच्या तिथं झमक्या वगैरे देत आहेत तर मग त्यांनी तिथं ते म्हणले की येतो येतो म्हणून पण त्यांना मी तोपर्यंत परत पुन्हा फोन केला तुम्ही या म्हणलं मला भीती वाटते तर ते आले त्याच्यानंतरनं पोलिसं पण आली नाही मग मी एकशे बाराला कॉल केला एकशे बाराला कॉल केल्यानंतरनं पोलीस आली आणि पोलिसांच्या समोर त्या ठिकाणी त्यांनी जे गावगुंड होते की त्यांनी त्या ठिकाणी मला शिवेगाळी दिली म्हणजे आरे आर च भाषेत त्यांनी शिवेगाळ केली चिन्हाल रान या प्रकारच्या त्या ठिकाणी त्यांनी मला शिव्या दिल्या जिवे मारण्याची धमकी दिली की तुम्हाला चिरतो चिरतो फाडतो त्या प्रकारच्या त्यांनी मला धमक्या दिल्या आणि हे सगळं जे झालेला प्रकार आहे तो हा डिपार्टमेंटच्या समोर पोलिसांच्या समोर त्या ठिकाणी झालेला आहे आणि हा जो त्या ठिकाणी शिवीगाळी वगैरे आहे तर तो, तो म्हणजे एका महिलेचा सरपंच झाला त्या ठिकाणी असं करणं चुकीचं आहे त्यांनी तो मला शिवीगाळ वगैरे दिलेली तर माझ्यावरती अन्याय झालेला आहे तर हा हा अन्याय मला त्या ठिकाणी मला न्याय मिळावाडी गावामध्ये मला शिवीगाळ झाली शिवाय कधी झाले आणि त्याच्यावर तुम्ही तक्रार दिली का त्यांची नावे काय कोण आहे तो आठ एक दोन हजार पंचवीस रोजी झालेला आहे आणि हा तक्रारी ग्रामपंचायती तर मी पोलीस स्टेशनला गेली होते आणि पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी तक्रार दिलेली आता जी जी विषय आहे शिवेगाळ पुण्याचा जो विषय तो कशामुळे तुम्हाला काय आहे तो विषय अतिक्रमणामुळे शिवेगाळे

त्यांना आम्ही पत्र व्यवहार वगैरे सगळे केले आहेत प्रांत असतील तहसीलदार असतील जिल्हाधिकारी बी डी हे सगळ्यांना आम्ही त्या ठिकाणी या प्रकारचे आम्ही त्यांना हे केलेलं आहे हो शंभर टक्के मला तसं वाटतंय की त्यांनी महिला सरपंच म्हणून त्यांनी माझ्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न केला शिवीगाळ त्याचबरोबर त्या ठिकाणी मला आणि माझ्या त्यांच्यापासून आहे कारण की जर जातात असा म्हणजे महिला म्हणून त्या ठिकाणी अत्याचार किंवा शिवीगाळी किंवा जीव मारण्याची जर धमकी देत असतील ते तर त्या ठिकाणी महिला म्हणून पुढं ज्या आहेत त्या पुन्हा येणार नाही समाजकारणात किंवा राजकारणात त्या येणार नाहीत पुढं आणि त्या ठिकाणी मसाजोग हा जो आता सरपंचावरती झालेला आहे त्या प्रकारे त्या ठिकाणी होऊ शकतो म्हणून त्या ठिकाणी महिला येणार नाहीत पुढं आम्ही तक्रार दिली ती घेतली त्यांनी नाही असून तसं काही नाही प्रशासनानं नाही काय केलं गौरव अनिल वाघ अनिल शामराव भाग आणि अशोक शामराव भाग यांच्यावर काय कारवाई आणि माझ्यावर जो अन्याय झाला त्याला मला न्याय मिळाला पाहिजे संरक्षण आणि कुटुंबाला मिळालं महाराष्ट्र पोलीस नी चोवीस साठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार अशाच नवीन अपडेट साबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस नेम चोवीस या न्य असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद